हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदेच्या दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता आठवीच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आयोजित राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक एन एम एम एस परीक्षेमध्ये एकसष्टपैकी बावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून मराठा विद्यार्थ्यांना सारथी शिष्यवृत्ती दरवर्षी नऊ हजार रुपये याप्रमाणे चार वर्षे अंदाजे चार लाख रुपये, तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीधारक दरवर्षी बारा हजार याप्रमाणे अंदाजे तीन लाख छत्तीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्यामुळे या यशानं हायस्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलाय. विद्यार्थ्यांनी केलेले अनुभवी अध्यापन, विविध प्रकारे घेतलेल्या परीक्षा, उत्तरपत्रिकांचा सराव, तज्ज्ञ लोकांची व्याख्यानं घेतल्यानं विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला आहे. या सर्वच उत्तीर्ण विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या निमित्तानं सर्व मार्गदर्शक शिक्षकांचंही अभिनंदन करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल कौतुक करताना निकालाबद्दल समाधान व्यक्त केलं. विविध स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा आणि नावलौकिक वाढवावा असं प्रतिपादन केलं. सदर विद्यार्थ्यांना संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, सेक्रेटरी नमिताताई देशमुख, शाळा समिती चेअरमन हर्षवर्धन देशमुख, मुख्याध्यापक बी एस खोत, पर्यवेक्षिका S S Nikam, J S Pol, S T Gawade, S A Bhise, A A Gidde यांचं मार्गदर्शन लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.